नमस्कार मंडळी, Solapuri Tadaka या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवतो आहेत इडली सांबार आणि चटणीची रेसिपी. त्यासाठी इथे मी 3 वाट्या राशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि 1.25 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ते आता आपण इथे स्वच्छ धुवून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, तांदळामधला पूर्ण स्टार्च निघून जाते आणि इडली आपली चिकट होणार नाही त्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण इथे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवणार आहोत. तुम्ही 8 तास ठेवू शकतात किंवा मग पूर्ण रात्रभर ठेवू शकतात किंवा पूर्ण दिवसभर ठेवू शकता. तुम्ही कोणत्या वेळेवर करता आहात याच्यावर डिपेंड आहे. तर आपण हे पूर्ण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. आता आपण हे दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ वाटून घेतोय. त्यावेळेस मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, ते पण आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेऊन ते भिजत ठेवतो आहे आपण. पोहे अगदी 2 मिनिटातच भिजतात. तर मी आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ एकत्रच वाटून घेते आहे. तुम्ही वेगवेगळं पण वाटू शकता, पण एकत्र वाटलं तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे. आपलं पीठ पूर्णपणे वाटून झालेलं आहे. आता मी भिजवलेले पोहे पण त्याच्यामध्ये मिक्स करून वाटून घेते आहे. आपल्याला पीठ एकाच डिरेक्शनमध्ये सतत फिरवायचं आहे, त्यामुळे पीठ फर्मेंट होण्यासाठी आपल्याला मदत होईल. सध्या तर उन्हाळाच आहे, त्यामुळे पीठ फर्मेंट होण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण थंडीच्या दिवसात आपण जर पीठ भिजवत असाल तेव्हा डाळ तांदूळ भिजवताना आपल्याला मेथीचा वापर करायचा आहे, म्हणजे पीठ छान होतं. तुम्ही बघू शकता 8 तासानंतर आपलं पीठ इथे फर्मेंट झालेलं आहे. छान पांढरं शुभ्र पीठ तयार झालेलं आहे आपलं. जर डाळ तांदूळ आपण 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेतलं ना तर आपली इडली पांढरी शुभ्र होण्यासाठी पण मदत होते. मी आता मीठ मिक्स करून परत ते मिक्स करून घेणार आहे.
तर तयार आहे आपलं इडली बनवण्यासाठीचं पीठ. आता मी इडली पात्रामध्ये पूर्ण डिशला तेल लावून घेते आहे, म्हणजे आपली इडली निघण्यास मदत होते त्याच्यामुळे. तर सर्व भांड्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. आता इडलीचं पीठ आपण त्याच्यामध्ये टाकून घेतो आहे. अशाच प्रकारे आपण सर्व भांड्यांमध्ये पीठ टाकून घेणार आहोत. मी इथे इडलीच्या पात्रामध्ये अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर आता मी इडल्या लावून घेते आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व इडल्या हे करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आता इडली आपली छान तयार झालेली आहे. तर आपण ती काढून घेऊया. आपण तेल लावल्यामुळे पटकन निघते. तुम्ही बघू शकता भांड्याला ही अजिबात चिकटलेली नाही आहे, अगदी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ते स्पॉन्जी आणि फ्लफी पण झालेली आहे. मी आता तुम्हाला एक इडली तोडून पण दाखवते. अजिबात चिकट नाही आहे. स्पॉन्ज पण बघू शकता इडलीचा. तर आता आपण चटणीची तयारी करून घेतो आहे. त्यासाठी मी इथे खोबरं, लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरे आणि मीठ घेतलेलं आहे. तुम्ही ओला नारळ वापरू शकता किंवा सुका नारळ वापरू शकता, कोणताही चालेल, पण ओल्या नारळाची चटणी छान होते. हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकतात त्याला. आता आपण यावर तडका देणार आहोत. मी इथे लाकडी घाण्याचं तेल वापरते, ते त्याच्यामुळे ते ट्रान्सपरंट असतं, तर त्याची पटकन वाफ तयार होते. आता फोडणीसाठी इथे मी मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिंग वापरलेला आहे.
तडका छान मिक्स करून घेऊयात आपण. तुम्ही बघू शकता छान चटणी तयार आहे. आता कोथिंबीर टाकून आपण ती गार्निशिंग करूया. चवीला खूप छान होते. अशा प्रकारे चटणी नक्की करून बघा. अगदी पटकन होणारी ही चटणी आहे. आता आपण इथे सांबारची तयारी करतो आहे. त्यासाठी मी इथे पाऊण वाटी तूर डाळ घेतलेली आहे, ती पण आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. कोणत्याही डाळी असो तांदूळ असो आपण आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचेच आहेत, कारण त्यावर केमिकल प्रोसेस झालेले असते, डस्ट असते. आता तूर डाळमध्ये मी 1 चमचा छोटा हळद घातलेले आहे. त्यासोबतच मी 1 चमचा मीठ पण घालून घेणार आहे. कोणत्याही पदार्थामध्ये शिजताना मीठ घातलं तर त्याची चव छान होते. मी तेल पण घातलेलं आहे, त्यामुळे आपला कुकर उतू जाणार नाही. इथे सांबारसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या ॲड करू शकता. मी इथे वांगं, बटाटा, शेवग्याची शेंग, कांदा, टोमॅटो आणि भोपळा घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहरी घातलेली आहे 1 चमचा. मोहरी पूर्णपणे तडतडली पाहिजे. इथे मेथीदाणे घेतलेले आहेत मी. जिरे घातले का ते फुलले पाहिजे, अशी फोडणी बसली पाहिजे आपली पदार्थाला. कढीपत्ता घातलेला आहे. हिंगाशिवाय तर फोडणी अपूर्णच आहे, त्याच्यामुळे मी हिंग पण घातला आहे इथे. लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहे मी फोडणीसाठी. आता आपण इथे 2 छोटे कांदे घेतलेले आहेत, ते घालून घेतो आहे. आपला कांदा छान परतून होतो आहे. मी आता ह्या सुक्या मिरच्या काढून घेते आहे, कारण त्या पूर्णपणे करपणार नाही. इथे मी एक टोमॅटो घालून घेतलेला आहे, तो पण छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान परतवून झालं का आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. आले आणि लसूणचा कच्चेपणा दूर करण्यासाठी त्याला छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे छान परतवून घेते आहे. आता मी ते अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 मोठा चमचा लाल तिखट घालते आहे. हे काश्मीरी लाल मिरचीचं तिखट आहे, ते तिखट नाही आहे फार. 2 चमचे मी सांबार मसाला घालते आहे.
हे आपण शिजवून घेतलेली डाळ मी याच्यामध्ये मिक्स करून घेतली आणि आपण या भाज्यांच्या पण 2 शिट्ट्या करून घेतल्या होत्या, त्या पण मी इथे मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता आता छान सांबारला आपला उकळी काढूया. मी इथे चिंच आणि गुळाचं पाणी तयार करून घेतलं आहे, ते घालून घेते. चिंच आणि गूळ घातल्याने त्याची चव छान होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण डाळ आणि भाज्यांमध्ये पण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मी इथं मीठ कमी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तर्री आलेली आहे सांबारला. फोडणी छान बसली की पदार्थ छानच होतो. मस्त आता कोथिंबीर घालूया आपण त्याच्यावरती. दिसतंय की नाही छान सांबार? चला तर मग पटकन ट्राय करा. माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. धन्यवाद.